माईन आदर खदर खरंच आदर एक शिका फक्त टिकल्यावाल्या बायकांनी पस्तीसच्या आतल्या पोरायनं एक शिका बाप मंदिराकडे गेल्याच्या नंतर एक पोरग म्हणलं राम माथार मंदिराकडे असलं तर पाठवून दि रे बापाला माथार म्हणतो सुमळे जिभेला किडे पडतील हराम खोरातू या माथाऱ्याला बोलायला गेलो वारकरी बाबा बोलायला गेलो वारकरी माथार होत बाजेवर बसल हे घरात चांगलं वागणं याच नाव सप्ताय घरातल्या लोकांची नीट वागणं याच नाव पंढरपूरची वारी आहे हीच काशीतल्या मालकाची वारी आहे हीच ज्ञानावर आहे तुकोबर आहे नाथबाबांची वारी आहे घरातल्या लोकांची चांगलं माथार बाजेवर बसलेले उठून बसलं आलात महाराज नमस्कार केला वारकरी माथार होत मी पाया पडलो खुर्ची बसायला टाकती बसलो सुनबाईनं चहानला माथारी पाय त्याकून खाली बसली घोंगडी टाकलेली होती खुर्चीवर होती पण महाराज आल्यावर माथारी खाली बसली जुन्या बायका इज्जत करतात टिकल्यावाल्यांनो एक लक्षात ठेवा जुन्या बायका नवीन माणसाच्या पुढे चहा पीत नाहीत आणि जरी पेण्याचा योग आला तर तो तोंड भिंती ककड करून चहा पेतात आजही जुन्या बायकांची पद्धत आहे इतकी श्रीमंती माझ्या महाराष्ट्रातली या पवित्र महाराष्ट्रातली स्त्री इतकी श्रीमंत इतकी श्रीमंत आहे चहा दोन कप आला मी घेत होतो त्यावेळेला चहा मी चहा घेतला म्हणलं घ्या बाबा नको म्हणे महाराज चालता येत नाही उचलून न्यावं लागतंय लघुशंखेचा त्रासभर घ्या चहाचा चाहा आग्रह नाही केला पाहिजे पण दूध होत त्याच्यामुळे केला लावला मी म्हणलं बाईला चहा सुना ना काय म्हणा महाराज महाराज अं आ... मथारी चहा एकदाच घेते किडे पडतील त्या तोंडाला किडे नाचकांडाने काढतायची नाही इतकी किडे बळा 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 मेलेल्या जनावराला होतेत का असे तुझ्या तो तोंडात किडे पडतील सासूला मथारी म्हणती आणि तू काळे केस आहे तो रक्त तुला फुकून द्यायचंय का तू नाही म्हातारी होणार का किती चुक आहेत जी रक्ताच्या नात्यातल्या माणसांना चिव ला ते नाहीत आम्हाला पाणी देतील याची अपेक्षा कशाला करता ठीक आहे बसा तिला माहित नव्हतं बाळा किती रगिले म्हणून तिला वाटलं गळ्यात माळ गिळे पांढरे शिबीत कपडे आपण पाया पडून याला शे दोनशे द्यावा हा ते पटीनं माहिती उतू आले मी कशाला तू हे घेऊ शंभर दिल्यावर नाही म्हणत नाही म्हणा पण मी म्हणलं बाई ताई म्हणलं तिला किती जमीन आहे सत्तावीस एकर आहे सत्तावीस एकर जमीन आहे माथाऱ्याला विचारलं बाबा तुमचं लग्न झालं तो जमीन किती होती पावणे तीन एकर होती मग लग्न झालं त्यावेळेला पावणे तीन एकर सत्तावीस कशी केली काय सांगितलं माथाऱ्यानं गिरगावकर महाराज पाच गावात माझ्यासारखी वळही कोणाला रस्ता येत नव्हती पाच गावात पंधरा पंधरा दिवस महिना महिना कडवा वळईत पडू देत होते पण वळई माझ्या हातानं रचित होते परत त्या पावसात वळईत पाणी जात नव्हतं अशी पूर्णी दाबणार आहे बाबा त्या जेवारी इतकी येत होती इतकी जवारी येत होती पाच पंचवीस पोतडे तीस तीस चाळीस चाळीस पोतडे जवारी जेवारी सासली की बिटाला नेत होतो पैसे सासून सासून पावणे तीन एकरची सत्तावीस एकर केली ऐकि न ती तुटलेल्या जिबीची सुनतीतच बसलेली होती हलकट सासूला मथारी म्हणून ती नालायक चुड्या लिंतीतच होती बसलेली सासूला विचारलं बाई दादाने इतकं काम केलं तुम्ही काय केलं महाराज पाहुणे तिने एकर रानात बाईत लागू देटीनं पाहुणे तिने एकर रान खुरपिल सकाळी सात ला जात होते मालकाची भाकर करून साडे दहा वाजेपर्यंत घरचं रान खुरपायचं आणि साडे दहा ला शेजाऱ्याच्या रानात रोजानं खुरपायच अख्खा संसार धकिला मालकाच्या खांद्याला खांदा लावून संसार केला आणि पावने तीन एकरची सत्तावीस एकर जमीन केली इतक्या कष्टानं सासू सासऱ्यानं आपल्यासाठी संपत्ती कमावा आणि त्या पवित्र देवासारख्या सासू सासऱ्याला हलकट सुनानं मथारी मथार म्हणावा लाज वाटायला पाहिजे लाज कशाल की कशाला कीर्तन ऐकायची कशाला महादेवाला पाणी घालायचं कशाला तुळशी येणे घालायचे ह्या अर्थ नाही गोष्टी करण संसारात चांगलं वागणं सर्वात मोठा पुरुषार्थ आहे आमच्या घरी मी सहज एके दिवशी मनोगत विचारलं मला आई माझे वडील नव्वदला गेले पोरायच्या आईला म्हणलं तू अगोदर आंघोळ करत नाहीस तिने सांगितलं मी अगोदर आंघोळ केली आणि बाईना आंघोळ नंतर केली की बाई माझी साडी त्याच्या लुगडे बरोबर धुत्यात मला ते बरं वाटत नाही याच्याकरता मी बाईची आंघोळ आधी हो देते माझी झाल्यावर बाईची हो लुगडं धुते तो परमार्थ सफल आहे जाऊ द्या आपली बायको जर आपल्या आईला जीव लाईत असेल तर याच्या पलीकडचा दुसरा परमार्थ तरी कोणता करायचा करायचंय आपल्या आईवडिला सारखा देव जगात कुठं नाही माझ्या माईन एक लक्षात ठेवा विनोदाव घेऊ नका बहात्तरचा दुष्काळ पाहिला असेल तुम्ही महाराज पटक्यावाल्या बाबांनी पाहिला असेल तुम्ही पाहिला महाराज तुम्ही पाहिला बहात्तरचा दुष्काळ हो मिलू खाल्ले बरबडे खाल्ले हो पस्तीसच्या आतल्या तरुणांना सांगतो मी सुद्धा तुमच्यापेक्षा पाच चार वर्षानं मोठा आहे माझं बेचाळीस आहे महाराज आता शेळ्या खात नाहीत शेळ्या खात नाहीत त्या बरबाडावर पीला हो लोकांनी बरबडावर पीला आणि तो चढून त्याच्या भाकरी खाल्ल्या आत जात असतील का घशाच्या आत भाकरी जात असतील का त्या भाकरी खाऊन आपल्याला जमिनी ठेवून दिल्यात बहात्तरच्या दुष्काळात जर जमिनी ऐकून मथाऱ्यानं मथाऱ्या गोवायला नेल्या असत्या वाक्य कळालं का बहात्तरच्या दुष्काळात जमीन ऐकून या माथाऱ्यानं मथाऱ्या जर फिरायला नेल्या असत्या तर तुमच्या माझ्या वयातल्या तरुणांना मुंबईला गटार उपसावं लागले असते गटार घरच्या देवायचा आदर करा या माय बापायचा आदर करा सासू सासऱ्याचा आदर करा आजच्या कीर्तनात इतकं घ्या चला उचलिला कमळापती पायीची बंधने भगवंताला उचलून घेतलं बाहेर आल्याबरोबर वसुदेवांच्या डोक्यावर जगन्नाथ आहे वसुदेवांच्या डोक्यावर गोपीनाथ आहे गोपींचा नाथ गोपीनाथ पण वसुदेवाच्या डोक्यावर काय होत ज्याच्यात कृष्ण ठेवलाय जो जगन्नाथ ज्याच्यात ठेवलाय त्या डोक्याच्या आणि देवाच्या मधात कोणतं पात्र होत टोपलं दुरडी सुप होत सुप सु काय झालं माहितीये का तुम्ही झाला चोर पंपचर दुकानात नेल्यावर पंक्चर गव सणन गारा धारा धारा पुढे गाडी लावल्या हवा अहो किती काले ऐकायचं तरी मेळ लागत नाही हो त्या सुपात जगन्नाथ आहे आणि वरती शेषानं फाना धरला पाऊस अमृताचा पडत होता हट म्हणते अजित परमार्थ आहे अमृत काय करायचं यमुना तुडुंब भरलेली वेळ रात्रीचा आहे दोन्हीतला फरक सांगतो सातवा अवतार हा दुपारी प्रगड झाला दिनकर, हो दिनकर। बरोबर सूर्य वरच्या एका रेषेत आहेत थोडे स्थिर झाले भगवान सूर्यनारायण आणि इकडे प्रभू रामचंद्र प्रगड प्रगटला राघव पण राशी दिनकर इकडं दिनकर नाही बरोबर मध्य भागात चंद्रे तो गा निशापती प्रगटला अष्टमी तिथी इकड नवमी तिथी अवतार मागचा नवमीला आणि अवतार पुढचा श्रेयस्थितीत अवतार हा वृद्धी स्थितीत अवतार तो दिवसा हा रात्री अज्ञानाचा अंधकार संपवायचा होता म्हणून रात्री जन्माला त्याच कारण होत सचिन रात्री जन्म का घेतला चंद्राला आनंद वाटावा कारण भगवान हे चंद्रवंशात जन्माला आले चंद्राला एक पुत्र झाला त्या पुत्राचं नाव होत बुध तो बुद्धी प्रगल्भ होता याच्याकरता त्याचं नाव हो। बुध ठेवलं होतं बुध आणि हा बुध नावाचा पुरगा बऱ्यापैकी चरित्रे पुरुरावा वगैरे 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 मिला या सगळ्या गोष्टी बघ तो कसा जन्म तो वंश कसा वाढला त्याला चंद्रवंश म्हणतात चंद्र जन्माला आले ते नक्षत्र सांगता येईल नुसत्या उड्या मारायचं नाद आहे आपल्या जाऊ द्या मी तरी कशाला सांगू रिॲक्शन येईल तुम्हाला सगळ्या गोळ्या एखाठ्या घेतल्यावर भगवान कृष्ण परमात्मा जन्माला आले ते नक्षत्र रोहिणी इथून गेल्यावर ज्याच्याकडे भितडासारखा मोबाईल आहे त्याला गिरगावच्या बाळाची शपथ रामायण काढा नक्षत्र तपासा तुम्हाला याच्याकरता सांगतोय तुम्ही जितके हुशार होताल का तितके आमचे लोक नीट कीर्तन करतील तुम्ही जितके येडेवाणी करताल का तितके आमचे लोक गाणेच म्हणतील आणि तुम्ही गाणे ऐकल्यावर गावाला कुलूप लागन गावाला कारण चुका करणाऱ्यापेक्षा पेक्षा चुका सहन करणारा महाराज अर्धा आरामखोर असतो चुका सहन करणारा अर्धा आरामखोर असतो विद्वत्या लक्षात ठेव वाखानी जा गरज गरज आहे प्रत्येक बाईला माहित असा प्रभू रामचंद्र कोण्या तिथीला जन्माला आले नातवाला काय सांगशील नातीला का ना काय सांगशील मग हे तुमच्याकडे सांगायला भांडवल नाही म्हणून त्या मालिका पाहल्यात हातात कोंबडं द्यायचे हाय ते बटणाचं <laughs> हो त्या का रामायण <laughs> पाहत <laughs> <नक्षत्राव जल्माला>, का भागवत पाहत्यात का महाभारत ह्या बी म्हणतात माय ती लाव ग मालिका ह तिनं नाही का ते बाय त्याच्या थुतरी थांबल ती मालिका लाव चांगलं बघत जा काळ गोड आलाय नशिबवाने आपण आपण चांगल्या काळातली माणसं चांगलं बघत जा चला रोहिणी नक्षत्रा उजाल का चंद्राला सत्तावीस पत्न्या महाराज त्याच्यापैकी ज्येष्ठ पत्नी रोहिणी होती आणि देवाच्या बारा आईपैकी एक आई बी रोहिणी होती मोठी माणसं किती साधन साथ म्हणजे किती महत्व साधतात लक्षात ठेवा कि देवकीला पुत्र झालाय पण रोहिणी नक्षत्राव जन्माला आलाय एका आईचं नाव रोहिणी आहे आणि चंद्रवंशात जन्माला आलाय त्याच्या ज्य पत्नीचं नाव रोहिणी आहे त्याला बायका सत्तावीस होत्या चंद्राला पत्नी किती सत्ता चंद्राल सत्तावीस चंद्राच्या ज्या सत्तावीस पत्न्या आहेत का ते मुलींची नावं ठेवीत जा नक्षत्रांची नावं मुलीची ठेवली पाहिजे त्याच्यात चार दोन नावं जरा मनायसारखी नाही तर तितके नका ठेवू जाऊ तर बाकीची पद्यशुद्ध्यातला फरक सांगतो शिवपर्व काळावर जर मुलगी जन्माला आली असेल द्वादशीच्या तीस पर्व काळात शिवयोग असतो आमोशाला एक शिवयोग असतो या काळात जन्माला आली असेल तर हरप्रिया नाव ठेवायचं मुलीच एकादशीच्या पर्व काळाच्या अलीकडच्या सहा दिवसात जन्माला आली असेल तर हरिप्रिया नाव ठेवायचं काय गोड नाव आहेत किती गोड नाव आहेत एक जणाला पोरग झालं म्हणलं नाव कोण ठेन नाही महाराज ते आम्ही आधीच ठरले म्हणलं म्हणजे कोण ठेवीन नाही ते पोराची आंटी ठेवीन आणि आंटीनं सासू जाळून मारली होती आणि हिन पुतण्याचं नाव ठेवल्या पुतण्या काय कसा जन्म त्याचा विचार करा ना विद्वानाला विचारी जा सात्विकाला <गणागी> विचारी जा मोबाईलचे बटन दाबले नाव की आपलं काही ठवाचे बघा ना परतूर मध्ये पहा जालन्यात पहा सातवण्यात पहा शेलूत पहा तुमच्या परिसरातल्या खेड्यापाड्यात पहा एकही मुस्लिम बांधव हो। चुकीचं नाव ठुत उत नाही त्याचं चु। एकही चुकीचं ठोत नाही एकही चुकीचं ठुत नाही का ते बिचारी धर्माला सांभाळून जगतेत माणसं गरीबातला गरीब, गरीब मुसलमान बांधव तर श्रीमंतातला श्रीमंत मुसल बांधव आपल्या नावाची व्याख्या सुद्धा चुकू देत नाही आपल्याकडे जसे जसे पैसे आले का तसा तसा संस्कृतीचा आपण चिखल केला जशा म्हशी आणि बोंगळाल्या म्हशी वांग्याला फुलट होत नाहीत मिरच्याला फुलं ठुत नाहीत उसाचं झाड उभं कापसाला बोंड होत नाहीत त्या का हिशाबान पळत असतात का असं नाही बोंगळायचं आपण कुठं पण नाही चुका करायच्या कशाला सत्य करायचे महाराज श्रीमंत करायला का आणला खपक्या महाराज त्याला खपक्या पाकिट दिलं त्याची काशी तुमची वानारसी कशाला <laughs> करायचा सप्ता आपल्याला कोणातरी गुण या प्रत्येक सप्त्याच्या काल्याच्या दिवशी पाच बायकांना तंबाखू सोडायची तर सप्ताला फळ आलं समजायचं कशाला पाच तरी माळी घालायच्या पाच तरी माळी घालायच्या श्रीमंत होते असं नाही सांगणार पण आहे ते बापाची प्रॉपर्टी सांभाळायची ताकद येते समाजात जगायची ताकद होती लक्षात ठेवा घाली जा माळी एक विनंती करतो तरुणांना मोटरसायकल हिशोबात पळी जा जाता जाता पोरग वाचले आता एक एकताना परीक्षेला चाललं होतं लेकरू तरुण पोरग सोन्यासारखं ह्या येऊन पळत होत मोबाईल चालू मोटरसायकलवर उचली जाऊ नका राजेव मी लवकर येत होतो म्हणून गाडी माझी उभी केली पुलावरून पायी चलत होतो माझ्या डोळ्यानं पाहिला तो अपघात मी उचललं त्याला माझ्या गाडीत बसिल गाडी शिवला पाठवून दिली मी मोटरसायकलवर इकडं आलो परीक्षेला जात होतो पोरग परीक्षेला घरच्यांना वाटत असेल पोरग परीक्षेला गेले तो मधले असत्या ते ठीक आहे त्याला बाकी अंगाला खूप मार आहे पण त्याच्या डोक्याला वगैरे काही मार नाही आपल्याच परिसरातले लेप्रू गाडी समोर एका शेतकऱ्याची त्याच्या पिंढरीला लागले त्याची गाडी चुरा झाली गरीबाची म्हणून जीवन राजे हो आपल्यासाठी कोणीतरी घरी वाट पाहतय आपल्यासाठी कोणीतरी आयुष्य गाजते आपल्यासाठी कोणीतरी जीवाचं रान करून संपत्ती कमवते घरच्या लोकांची जरी अपेक्षा ठेवा त्यांच्या आनंदात माती नका टाक जाऊ ह्या काही कीर्तनात सांगायच्या गोष्टी नाहीत राजू जपा जीवन जपा जपा अमोल जीवन आहे अमोल जीवन काय सांगत होतो रोहिणी नक्षत्र वा वा, वा। काय आदर हो भगवंत ज्या वंशात जन्माला आलाय त्या वंशातल्या लोकांचा आदर करावा याच्याकरता रोहिणी नक्षत्रात जन्माला आला रोहिणी नक्षत्रावर जन्माला पूर आलेला होता त्या शिला विलांगुष्ट चढला आचाट त्या शिला दोन तुकडे झाले पहिलं तिराला पोचले एक दरवाजा उघडा होता त्या आत प्रवेश केला आणि यशोदेच्या मंचकावर तलकपावर भगवंताला ठेवला आणि माया घेऊन आले फिरविले दोन्ही कन्याणी चक्रपाणी इकडे पहाटे गौळन मन ती गवळ पुत्र झाला यशोदेला एक धावे एकी पुढे वाटी ताटा आनंदी नंदा घरी झाली दाटी दाटी सगळी वान देऊ लागलेल्या आता नंद जिको पुत्र भयो जय कन्हैया लाल की हाथी दिने घोड़े दिने दिने, दिने, दिने पाल की दान पे झूलने में नंद लाल, रे सजनी झुला झुलाओ पाल ना लावो झूलने में झुले नंद लाल झुलावो रे सजनी पालने पारने गाऊले अंगाई जाए पर्व काळ आला आणि या पर्व काळावर पंढरपुरातल्या मालकाला बालपणात पाहण्यासाठी काशीतले मालक आले भगवान त्या ठिकाणी प्रगड झालेले आणि नंदजीला सांगितलंय नंदराज तुमच्या बाळाची आणि माझी माझी मैत्री आहे एक लिहिला हे जोगी दिसतो विचित्र त्याला तीन नेत्र चरम वेगळे नाही वस्त्र मनवी तुझा मित्र जो बाळा बाळाजोजोरे कुलभूषणा निजबा नारायणा जो रे योगी आलासे विश्रामा निजबा नारायणा जो रे द्वादशीच्या दिवशी शिवसेनेक आले अनुहत पुंगी बाबा जोगी आला रे जोगी बाबा जोगी आला रे जोगी बाबा जोगी आला रे जोगी द्वादशीच्या दिवशी आमोशाच्या दिवशी ती बाई आली तिला फुकून दिलं पुतना आमशाच्या दिवशी आली ती बघता बघता बराच काळ गेला भगवान यमुनेच्या तीरावर गाई वास्त्र घेऊन गेले तिथं कालिया नावाचा सर्प नाथून आणला तांडव गती मुंडन पर परनाचत गिरीधारे तांडव गती मुंडन परनाचत बम बम, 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 बम बम बोले बलिहारी बम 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 बोले बलिहारी तांडव गति नंदन पर तांडव कालिया गोर सुप्त गायल तांडव नृत्य केलं कालियाला समुद्रात निर्वैर्य यमुना केली खांदि भार पोटी भूक काय खेळा याचे सुख सर्व एकत्रित केला ए न श्रुंगाभय व्याधी निरशन वितारतायावलं प्रसाद रस्तो रस्तुस्तते ते गोपाल कृष्ण भगवान ज्ञानेश्वर इने करी जवळ या सगळ्यांनी एकच अर्धा मिनिट हातवरी करा आपल्याला जवळ शांती ब्रह्म नाथबाबांचं अधिष्ठान आपल्याला जवळ आहे

तुम्ही भारी करेस तुम्ही भारी डोली करे पदरे हाती डोका करे उठ पद

जी बि हा